सोनूज पप्पा.
हा, बोल.
मला ना कापूस निघल्यावर सोन्याचं गंठण करायचंय.
अरे, सोना चांदी काय करती संसारात, सोन्या जैसा नवरा है तेरे घरात.
अहो सोनू पप्पा, ते मला काही माहित नाही. आपल्या शेजारीनं करेल दोन तोळ्याचं, मला अडीच तोळ्याचं गंठण करायचंय, अडीच तोळ्याचं सोन्याचं.
अगं शिवकन्या, तुझ्याजवळ इतकं सोनं असताना बी तू नुसतं सोनं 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 करत राहती. येडी होती काय ग सोन्यासाठी?
अहो सोनू पप्पा, माझ्याकडे कुठं सोनं आहे? मी सगळं बाजारचं तर घालते.
अगं, तुझ्याजवळ सत्तर किलो सोनं आहे, कमी जास्त सत्तर किलो.
सत्तर किलो?
मग.
को सोनूज पप्पा, कुठे येते सत्तर किलो मग?
हे काय दिसना का तुला सत्तर किलो सोनं? जिवंत सोनं हे, जिवंत सोनं. सोन्याचे पप्पा म्हणते मला. कशाचे? सोन्याचे. सोन्याचा आहे मी.
हो का?
उगा तुला किंमत कळत नाही म्हणून.
मग चला माझ्यासोबत सोनाराच्या दुकानात, मला त्याच्यातला अडीच तोळे काढून द्या.
मी फक्त सोनाराच्या दुकानात किंमत नाही ग, बाकी तुम्हाला कुठं बी नाही. बंधा सोन्याचा आहे मी, बंधा.
मग तुमची दुसरीकडे कुठे किंमत आहे सोनूज पप्पा?
किंमत नको विचारू. तुला किंमतच विचारायची असली ना माझी, तर ज्या बाईचा नवरा मरेल आहे, तिला किंमत विचार. कळलं का? ती सांगन तुला ह्या सोन्याची किंमत काय राहती, नवऱ्याची किंमत काय राहती तर.
हो बाई सोनूज पप्पा.
मग?
मला नाही लागत सोन्याचं गंठण. माझ्याकडे सत्तर किलो सोनं आहे, सत्तर किलो.
मग.